नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. पारे बा, भरपूर पोरायचे फोन आले मला की सर अमरावती ग्रामीणची कटऑफसुद्धा लागली आणि आम्हाला हॉल तिकीटसुद्धा आलं नाही. पहा म्हणजे किती भयंकर सिच्युएशन आहे. सध्या ही महाराष्ट्र पोलीस भरती चालू आहे आणि ह्या भरतीमध्ये असंही होऊन राहिलं म्हणजे पोरायला हॉल तिकीटही गेले नाही अजून आणि इकडे कट ऑफ लिस्ट पण लागली. म्हणजे काल एका पोराचा फोन आला, तसे तर 4-5 फोन झाले आतापर्यंत, परंतु पहा त्या पोराची कंडिशन अशी आहे की तो म्हणे की सर मी अमरावतीला गेलो आणि मग तेव्हा आमचं भरती कॅन्सल केली होती. मग त्यानं म्हटलं म्हणे की नंतर कळवण्यात येईन, ठीक आहे. मग कळवण्यात आल्यानंतर बा टायमावर कळवण्यात येईन म्हणजे मॅसेज वगैरे येईन तुम्हाला. मग हा मॅसेजचीच वाट पाहत बसला आणि याला काही मॅसेज आला नाही कोणता, ठीक आहे. आणि नंतर याच्या लक्षात आलं की अमरावती ग्रामीणची आता कट ऑफ लागली, ठीक आहे. सर्वांना माहीत असं अमरावती ग्रामीणची कट ऑफ लागली आणि कट ऑफ लागल्यानंतर माहीत पडलं की आपलं तर फिजिकल झालंच नाही, आपल्याला हॉल तिकीट आलं नाही. त्याला असं वाटलं चालूच आहे फिजिकल, चालूच आहे फिजिकल, आणि बस अशी सिच्युएशन झाली आणि पोट्टं घरीच राहिलं. ठीक. आता पहा अशी पण कंडिशन वाली, आता मला असे 4-5 फोन आले, असे महाराष्ट्रातले किती पोट्टे असन ज्याला हॉल तिकीटचा मेसेज आला नाही, त्याची भरती झाली आणि अशी भरती झाली. आता याच्यात तुम्ही सांगा चूक कोणाची, चूक कोणाची? तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा की कोणाची चूक असन याच्यात. आता पहिली गोष्ट तर मी सांगतो, माझे मत सांगतो. पहिली गोष्ट तर ठीक आहे, पावसामुळे भरती कॅन्सल होऊन राहिल्या होत्या, पोट्ट्याला डबल तारखा भेटल्या, परंतु अपडेट राहणं आपलं काम आहे. अपडेट राहायचं होतं, कारण की आपण ह्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला सांगतो बरोबर, आता तुमचे जी सध्या फॉर्म भरलेले आहे आणि तुमचं हॉल तिकीट यायचं आहे, ज्या विद्यार्थ्याचं हॉल तिकीट यायचं आहे त्याच्यासाठी महत्त्वाची सूचना की आपण ज्या जिल्ह्यात समजा फॉर्म टाकलेला आहे तिची अपडेट निरंतर चेक करत राहा, ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा. आपण तर लगेच देतोच ना आपल्या चॅनलवर, परंतु तुम्ही पुढच्या म्हणजे कोणत्या भरतीचं कोणती भरती पुढे गेली, स्थगित झालेली आहे, कुठं काय झालेलं आहे, सर्व अपडेट तर आपण देतोच, परंतु तुम्ही स्वतःहून तुमच्या ह्या गोष्टीकडे लक्ष ठेवा. कारण की असं काय होऊन राहिलं, अशानं पोट्ट्याचं नुकसान होऊन राहिलं, भरती होऊन गेली, इकडे हॉल तिकीट यायचं आहे, सांगा बरं. म्हणजे जर पहिली गोष्ट तर प्रामाणिक पोट्टे जे आहे प्रामाणिक, आणि जे पोट्टे 5-5 4-4 वर्षात मेहनत करू राहिले, ह्या पोट्ट्याचं असं होतच नाही. हे पोरं नवीन पोरं आहे, ज्याला माहीत नाही, फॉर्म भरला भरला एवढी की जाणीव नाही आहे, हे पोरं काय करते, दुर्लक्ष करते. परंतु कुठं कुठं काय होऊन राहिलं, शासनाचे चुकून राहिलं. काही पोट्ट्याले मेल चालले, काही पोट्ट्याले नाही चालले, काही पोराले मेसेज नाही चालले. आता तुम्ही सांगा प्रत्येकानं यायनं काय करायला पाहिजे की प्रत्येका जसं आता आपणच की सोशल मीडियावरच किती अपडेट असते, प्रत्येक यूट्यूबरच तर धडाधड धडाधड व्हायरल करते कोणती गोष्ट की हे झालं ते झालं, परंतु शासनानं पण अशा काही गोष्टी जराशी याच्यावर थोडंसं करायला पाहिजे, याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे की पोरापर्यंत माहिती कशी पोचन, शक्यतो पोराला मेसेज टाकायला पाहिजे पर्सनली तरी. पण आता काय करू शकतो आपण त्याच्यात, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ता सध्याच्या कंडिशनले तुम्ही अपडेट राहा. तुमचे हॉल तिकीट याचे असेल ज्या विद्यार्थ्याचे, त्यांना चेक करत राहायचं रोज रोज की हॉल तिकीट आला काय, हॉल तिकीट आला काय, चेक करत राहायचं. आपलं लक्ष त्याच्यावर असलं पाहिजे. आपण पोलीस भरतीची तयारी करू, आपण असंच भामट्यासारखं इकडे तिकडे घुमून राहिलो काय? आपला टार्गेट काय, आपला पोलीस भरती, आपला फॉर्म कुठं भरलेला आहे, आपलं सगळ्या गोष्टीवर लक्ष राहिलं पाहिजे ना आपलं. तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे होतं. तारीख निघून गेली, हॉल तिकीट इकडे हॉल तिकीट नाही आलं, तिकडे लिस्टही लागू राहिली, कट ऑफ लिस्ट, कसं जमणार आहे? म्हणून पहा, असे पोरं आहे ज्याचे हे भरतीतून म्हणजे असे वंचित होऊन राहिले पोरं, ज्याला हॉल तिकीट आले नाही, इकडे लिस्टही लागून गेली. ठीक आहे, चला पारे बा, आपल्याला नोट्स वगैरे पाहिजे असेल, 1000 प्रश्नाची नोट्ससुद्धा काढलेली आहे जीकेची. जर नोट्स पाहिजे असेल तर ह्या नंबरवर संपर्क करा. 150 रुपयाचा स्क्रीनशॉट टाका, लगेच तुम्हाला नोट्स पाठवल्या जाईल. जर जीकेची, फक्त जीकेची नोट्स आहे, जर जीकेची नोट्स पाहिजे असेल तर ठीक आहे. अमरावती ग्रामीणचे जेवढे विद्यार्थी क्वालिफाय झाले त्यांचं भरपूर अभिनंदन. आणि पेपर सोडवताना पारे बा घाबरायचं नाही. पेपर हातात आल्याबरोबर असं समजायचं त्याच्यातले समजा 80 प्रश्न आपल्याला म्हणजे आपल्या ओळखीचेच आहे असं समजायचं. ठीक आहे. आणि नंतर 20 प्रश्न तुम्हाला येईन नाही येईन ते टोले मारले तरी चालते, पण असं समजायचं की याच्यातले 80 प्रश्न तर आपल्याला येतेच. असं तुम्ही जर घाबरून गेले तर पेपर बसत नाही. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये इथं थांबू, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.